लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही तसे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. आज आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले शेगावाकडे वळत असून सकाळपासूनच शेगाव शहर भाविकांनी गजबजून गेले आहे. आज शेगावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 5 वाजता श्रींची पालखी हरिनामाच्या गजरात नगर परिक्रमेला निघणार आहे आणि त्यानंतर आषाढी एकादशी यात्रा महोत्सव याची सांगता होणार आहे. पंढरपूर येथे शेगाव संस्थांच्या शाखांमध्ये सुद्धा आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात येत आहे. संतनगरी श्रींचे भक्त वारकऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था करतात. हरिनाम तसेच गजानन महाराजांच्या जयघोषाने संतनगरी दुमदुमली आहे. पंढरपूरला न जाता आल्याने आज शेगावात दर्शनासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया भाविकांनी दिली आहे.
आपण आणि कसं कशा?
नमस्कार, मी अभय कडूकर अमरावतीवरून आलो आहे. दरवर्षी पंढरपुराला जाण्याचा अशी इच्छा असते, परंतु विदर्भाची पंढरी म्हणून गजानन महाराजचं मंदिर हे प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे मी दरवर्षी आषाढी एकादशीला या आपल्या गुरुमाऊलींच्या चरणी आमचं कृतज्ञता एक व्यक्त व्हावं म्हणून या ठिकाणी दर्शनाला येतो.
आषाढी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी हे करणार होतो, परंतु आम्हाला प्रति पंढरपूर गजानन महाराजांचं इथे आम्ही आलो. खूप चांगलं वाटलं इथे आणि आम्ही रत्नागिरीतून आलो, कोकणातून. दरवर्षी येतो आम्ही, पण ह्यावर्षी आषाढीचा मुहूर्त पकडून आम्ही इथे आलो आहे.
काय साकडं घातलं?
आणि साकडं असं घातलं आहे की सगळ्यांनी बळीराजा सुखी होऊन दे, सगळ्यांना सुखशांती लाभू दे, एवढंच हे केलं. आणि खरंच इथे मस्त वाटतं इथे आल्यावरती. गजानन महाराजांची इथे सगळी स्वच्छता वगैरे आणि खूप भारी वाटलं इथे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.